नमस्कार मित्रांनो, माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जे उत्तर कराड केसरीचं मोठं तीन लाखाचं जे मैदान चालू होतं, या मैदानात आज निसर्गाची किमया बघायला मिळाली. म्हणजेच काय तर मित्रांनो, म ह्या मैदानात पाऊस पडला, त्यामुळे मैदान थांबलं होतं. तर मैदान थांबल्यामुळे बरेच जणांची अपेक्षा होती संध्याकाळी एक पाच वाजता मोठा निर्णय येणार होता. तो मित्रांनो मोठा निर्णय आलेला आहे. सर्व आयोजक आणि गाडी माला मालक मिळून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. निर्णय असा घेण्यात आलेला आहे की मित्रांनो, हा मैदान पूर्णपणे कॅन्सल केलेला आहे. त्यामुळे हा मैदान उत्तर कराड केसरीचा आता होणार नाही. जे उद्या सेमीफायनल आणि फायनल पण होणार होते ते पण मित्रांनो पूर्णपणे कॅन्सल केलेलं आहे. आता हे मैदान होणार नाही. मग गटपास झालेल्या गाड्यांचं काय? तर मित्रांनो गटपास झालेल्या गाड्यांनासुद्धा बक्षिसं वाटून घेतलेली आहेत. तर मित्रांनो गटपास झालेल्या गाड्यांना बारा हजार रुपये वाटून आलेले आहेत. तसेच गटपासचे चार हजार म्हणजेच एका गटपास गाडीला टोटल सोळा हजार रुपये असे वाटून देण्यात आलेले आहे. प्रत्येक गाडा मालकाला प्रत्येक गटपास गाडीला सोळा हजार रुपये मिळालेले आहेत आणि हा मैदान पूर्ण कॅन्सल केलेला आहे. हा मित्रांनो हा निर्णय आहे तो सर्व गटपास झालेला गाडा मालक मिळून आणि आयोजक मिळून घेतलेला आहे. कारण त्या मैदानात खूपच चिखल होता. तो चिखल असल्यामुळे उद्या पण सकाळी मैदान घेणं योग्य नव्हतं. त्यामुळे सर्वांनी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वांना टोटल गटपास गाडीला सोळा हजार रुपये वाटप करण्यात आलेला आहे आणि हा मैदान पूर्ण कॅन्सल झालेला आहे. असो मित्रांनो, आता नेक्स्ट मैदानाची वाट बघूया. सत्तावीस तारखेला किंवा पंचवीस तारखेला मोठं मैदान आहे, त्या मैदानात आपण भेटूया. धन्यवाद मित्रांनो.